नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव म्हसावद आवकाली 85 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 3925 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 3162 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4137 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती भोकरदन आवकाली 80 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3900 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली 4365 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4316 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली 978 क्विंटल, कमाल दर 4155 रुपये, किमान दर 3200.